नमस्कार. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. आणि मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच मोठा आणि महत्त्वाचा दिवस आहे. मकर संक्रांत हा सण पौष महिन्यात येतो. जेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असे म्हटले जाते. आणि या संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि उत्तरायणाचा काळ हा अधिक शुभ आणि पवित्र मानला जातो. मकर संक्रांतीपासून दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्रही लहान होत जाते. मकर संक्रांतीला तिळगुळ खाणे या दिवसाचे मुख्य वैशिष्ट्य आहे, जे जीवनात गोडवा आणण्याचे प्रतीक आहे. तिळगुळाचे लाडू व पोळ्या बनवून देवाला नैवेद्य दाखवला जातो. आणि पुराणिक कथेनुसार या दिवशी शनिदेव आपल्या पुत्राला भेटायला गेले होते, म्हणून शनिदेवाची पूजा करणे देखील या दिवशी अत्यंत फलदायी मानले जाते. त्यामुळे पितृदोष हा दूर होतो आणि मानसिक शांतीही मिळत असते. तसेच पुराणिक कथेनुसार या मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि त्यामुळे वाईट शक्तींचा नाश होतो असे देखील मानले जाते. मकर संक्रांतीचा सण हा आपल्या भारतातील एक प्रमुख आणि महत्त्वपूर्ण सण मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन हजार सव्वीसची मकर संक्रांत कधी आहे या संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यंदा दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग हा वर्ज्य करायचा आहे, तसेच मकर संक्रांतीच्या काळात कोणती कामे चुकूनही करू नये किंवा कोणती काम आवर्जून करावे, तसेच संक्रांतीचे वाहन काय असणार आहे, तसेच संक्रांतीचे फळ, पुण्यकाळ, वस्त्र, शस्त्र, वय, नाव तसेच दान काय द्यावे आणि या संक्रांतीच्या काळात कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, कोणत्या गोष्टी करू नये, त्याचबरोबर यंदा मकर संक्रांतीला कोणते शुभ रंग असणार आहेत, कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही घालू नये, अशी ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा.
यावर्षी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जाणार आहे. या दिवसापासून सूर सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजेच सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो थोडासा उत्तरेकडे झुकलेला असतो आणि या मकर संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते. तसेच संक्रांतीपासून दिवस हा तिळतिळाने मोठा होत जातो. आणि या मकर संक्रांत या सणाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम दरवर्षी चौदा जानेवारीलाच येतो. वंचितच एखाद्या वर्षी तेरा जानेवारीला किंवा पंधरा जानेवारीला हा सण साजरा केला जातो. यंदा दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत ही चौदा जानेवारीलाच आलेली आहे. मकर संक्रांत पौष कृष्ण अकरा रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत आहे आणि या दिवसापासून दिवस हा हळूहळू मोठा होतो आणि रात्र ही लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान आणि दान या दोन गोष्टींना मुख्य महत्त्व दिले जाते. या दिवशी पवित्र दानामध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. तसेच या दिवशी आपण आपल्या यथाशक्ती दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना या पूर्ण होतात आणि आपल्याला अनेक पटीने पुण्य प्राप्त होते. याबरोबरच सूर्यदेवाचा आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो. मकर संक्रांतीचा सण हा खास करून स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या सणाला हळदी कुंकवाला विशेष महत्त्व दिले जाते. त्यामुळे एक सौभाग्यकारक सण देखील म्हटला जातो. या मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो आहे तर तो घरोघरी केला जातो आणि म्हणूनच महिलांसाठी मकर संक्रांतीचा सण हा खूपच महत्त्वाचा असतो. आणि त्यामध्ये सर्व स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, कारण संक्रांत ज्या रंगावर आलेली असते तो रंग त्या वर्षी वर्ज्य केला जातो. तसेच संक्रांतीने कोणकोणत्या वस्तू परिधान केल्या आहेत, कारण की संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात.
तर पहा, सूर्याचे मकर संक्रमण बालवर्णावर होत असल्याने वाहन वाहक असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केशराचा टीळ लावलेला आहे. वयाने ती कुमारिका आहे. स्थिती जी आहे तर ती बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहेत. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहेत. वार नाव व नक्षत्र नाव मंदाकी असून सामुदाय मुहूर्त तीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. तसेच आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केले आहेत तर तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. तर दरवर्षी संक्रांती देवी ही वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि ही पद्धत या न अगदी पूर्वीपासूनच चालत आलेली आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे यावर्षी म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. पिवळ्या रंगाची साडी किंवा एखाद्या साडीवरती पिवळ्या रंगाचं ब्लाऊज असेल तर ते सुद्धा आपल्याला अजिबात घालायचे नाही. फक्त या मकर संक्रांतीच्या सणापुरतंच. आपल्याला संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं तर त्या रंगाचे कपडे किंवा त्या रंगाची साडी आपल्याला घालायची नसते. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की पिवळ्या रंगाचं वस्त्र फक्त परिधान करायचं नाही की इतर गोष्टीसुद्धा आपल्याला टाळायच्या आहेत. तर पहा, तुम्हाला फक्त पिवळ्या रंगाचं वस्त्र हे परिधान करायचं नाही तर इतर पिवळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वापरू शकता. जसे की हळदी कुंकू करताना त्यामुळे तुम्ही हळद जे आहे तर ते वापरू शकता. सोन्याचे दागदागिने असतील या गोष्टीसुद्धा तुम्ही वापरू शकता. फक्त पिवळे वस्त्र आपल्याला या संक्रांतीच्या दिवशी परिधान करायचे नाहीत. त्याचबरोबर या संक्रांतीला तुम्हाला तुमच्या मुलीला किंवा नवीन लग्न झालेल्या सुनेला सुद्धा वसा देताना मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी ही चुकूनही देऊ नका किंवा घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांनासुद्धा तुम्हाला पिवळ्या रंगाचे कपडे जे आहे ते घालायचे नाहीत. तसं तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा खूप शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या पिवळ्या रंगाला पीतांबर असं सुद्धा म्हटलं जातं. पण आपल्याला यावर्षी दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांतीच्या दिवसापुरते पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे.
आता आपण पाहूया की यंदा संक्रांतीला कोणते पाच शुभ रंग आहेत. तर यामधील पहिला रंग आहे तो म्हणजे काळा रंग. पहा, आपण प्रत्येक सणाला किंवा धार्मिक कार्यामध्ये काळा रंग हा वर्ज्य करत असतो. रंगाचे कपडे हे आपण चुकूनही परिधान करत नाही, परंतु मकर संक्रांतीचा हा एकमेव सण आहे. या सणाला रंगाचे कपडे हे आवर्जून परिधान केले जातात. बाकीच्या रंगासारखेच या रंगाचे सुद्धा धार्मिक महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात तो नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो, दृष्ट लागू नये म्हणून तो वापरतात. आणि आपल्या हिंदू धर्मात काळा रंग हा शनिदेवाचा रंग आहे आणि हा सण देखील शनिदेवाला समर्पित आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे काळ्या रंगाचे वस्त्र असेल, साडी असेल किंवा कपडे असेल तर ते तुम्ही आवर्जून परिधान करू शकता. त्यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे लाल. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये लाल रंग हा देखील खूप महत्त्वाचा मानला जातो. लाल रंग हा सर्वात आकर्षित मानला जातो. देवी लक्ष्मीला देखील हा लाल रंग अत्यंत प्रिय आहे. लाल रंग हा शक्ती आणि तेजाचे प्र प्रतीक मानले जाते. लाल रंग हा शौर्य, संघर्ष, उत्तेजन, आवेग, उत्साह, शुभेच्छा, साहस आणि नवीन जीवनाशी संबंधित मानला जातो. आणि म्हणून आपण कोणतीही पूजा करत असताना किंवा पूजा मांडत असताना त्या पाटावर लाल रंगाचे वस्त्र टाकत असतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना तसेच माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यातील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू. कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक असून तुम्ही या संक्रांतीला लाल रंगाची साडी देखील नेसू शकता. यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते, कारण की बघा, नवरीसुद्धा लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते आणि महिलासुद्धा लग्न झाल्यानंतर हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये आवर्जून घालत असतात, कारण त्यामुळे आपल्या पतीचं आयुष्य वाढत असतं. हिंदू धर्मशास्त्रानुसार हिरवा रंग हा निसर्गाच्या संबंधित आहे आणि त्यामुळे हिरव्या रंगाचे कपडे परिधान केल्याने आपल्याला एक वेगळीच प्रकारची ऊर्जा ही मिळत असते. आपल्या शास्त्रात सुद्धा हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. ताणतणावाच्या प्रसंगी हिरवगार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळा आपण मनसोक्त पाहिलं तर मन जे आहे तर ते शांत होतं, आपल्या डोळ्यांना शिथिलता प्राप्त होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं देखील खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर आपण ओटी भरताना हिरव्या रंगाचं ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी जी आहे तर ती घेत असतो, कारण देवीला लाल रंगासोबतच हिरवा रंग हा देखील प्रिय आहे.
आणि म्हणूनच तुमच्याकडे जर हिरव्या रंगाची साडी असेल तर अवश्य ती तुम्हाला परिधान करायची आहे. यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे केसरी रंग, ज्याला भगवा रंग असे देखील म्हटले जाते. मकर संक्रांतीचा सण हा सूर्यदेवासंबंधित आहे आणि जेव्हा सूर्योदय होतो किंवा सूर्यास्त होतो तर त्याचा रंग हा देखील केसरी होत असतो, म्हणजेच भगवा होत असतो. केसरी रंग हा त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक मानले जाते. रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज देखील केसरी रंगाचेच होते, कारण की केसरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक मानले जाते. तसेच केसरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो आणि या रंगातून एक सकारात्मक ऊर्जा ही देखील प्रवाहित होत असते आणि त्यामुळे जर तुमच्याकडे केसरी रंगाची साडी असेल तर देखील तुम्ही परिधान करू शकता. यानंतर सर्व स्त्रियांचा आवडता रंग म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्रीला आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीकसुद्धा आहे. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो आणि हा रंग परिधान केल्याने आपलं मन देखील खूप प्रसन्न होत असतं. एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते. या रंगामुळे सुख समाधान येतं आणि मन देखील शांत राहतं आणि म्हणून जर तुमच्याकडे गुलाबी रंगाची साडी असेल तर ती सुद्धा तुम्ही परिधान करू शकता. तर हे काही शुभ रंग आहेत ज्या रंगाच्या साड्या तुम्ही संक्रांतीला परिधान करू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही निळ्या रंगाची, पर्पल किंवा सिल्वर रंगाचे ब्ला ब्लाऊज रंगाची किंवा इतर रंगाच्या साड्या तुमच्याकडे असतील तर त्या देखील तुम्ही परिधान करू शकता. फक्त तुम्हाला चुकूनही पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे हे आहेत संक्रांतीच्या दिवशी परिधान करायचे नाहीत. तसेच मकर संक्रांतीला साड्यांसोबतच बांगड्या भरण्याची सुद्धा पद्धत आहे. बघा, पूर्वीपासूनच आपली आजी असेल, आपली आई असेल तर त्या मकर संक्रांतीला किंवा हरतालिकेच्या सणाला किंवा नागपंचमीच्या सणाला बांगड्या ज्या आहेत तर त्या आवर्जून भरतात, कारण त्या बांगड्या भरण्यामागे सुद्धा काही धार्मिक महत्त्व आहे तर ते सांगितलं जातं. म्हणून आपण मकर संक्रांतीला बांगड्या भरण्यासाठी जातो किंवा बांगड्या देखील विकत घरी आणून त्या आपल्या हातामध्ये घालत असतो आणि म्हणून आपल्याला या संक्रांतीला बांगड्या भरताना सुद्धा काही नियमांचे पालन आहे तर ते आवर्जून करायचे आहेत. बांगड्या ज्या आहेत तर त्या सोळा शृंगारामध्ये त्यांचा समावेश होतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे.